नमस्कार, मी रेखा लोले. मी एक अभंग गाणार आहे. बांधून द्या बंगला देवा मला, बांधून द्या बंगला, बांधून द्या बंगला देवा मला, बांधून द्या बंगला. त्या बंगल्याला छप्पन पायऱ्या, त्या बंगल्याला छप्पन पायऱ्या, येण्या जाण्याला देवा मला बांधून द्या बंगला. येण्या जाण्याला देवा मला बांधून द्या बंगला, बांधून द्या बंगला देवा मला बांधून द्या बंगला. त्या बंगल्यामध्ये टाळ आणि वीणा, त्या बंगल्यामध्ये टाळ आणि वीणा, भजन करण्याला देवा मला बांधून द्या बंगला. भजन करण्याला देवा मला बांधून द्या बंगला. त्या बंगल्यामध्ये जाई जुई, त्या बंगल्यामध्ये जाई जुई, गुरूंना वाहण्याला देवा मला बांधून द्या बंगला. गुरूंनी वाहण्याला देवा मला बांधून द्या बंगला. त्या बंगल्यामध्ये पेटी तबला, त्या बंगल्यामध्ये पेटी तबला, गायन करण्याला देवा मला बांधून द्या बंगला. गायन करण्याला देवा मला बांधून द्या बंगला. त्या बंगल्यामध्ये शिवानी पार्वती, त्या बंगल्यामध्ये शिवानी पार्वती, दर्शन घेण्याला देवा मला बांधून द्या बंगला. दर्शन घेण्याला देवा मला बांधून द्या बंगला, बांधून द्या बंगला देवा मला बांधून द्या बंगला, बांधून द्या बंगला देवा मला बांधून द्या बंगला, बांधून द्या बंगला, बांधून द्या बंगला. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.